नमस्कार, मी अतुल परदेशी. सत्ता संघर्ष दोन हजार सोळा या विशेष कार्यक्रमात आपला सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जुन्नर नगर परिषद निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी आपल्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यास सुरुवात केली आहे. यातच शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी जुन्नर या ठिकाणी नगराध्यक्ष पदाच्या इच्छुक उमेदवारांच्या व नगरसेवक पदासाठी असणाऱ्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या आहेत. यात नगराध्यक्ष पदासाठी जुन्नर नगर परिषद शिवसेनेचे गटनेते मधुकर काजळे, शहर प्रमुख अविनाश कर्डिले, श्याम पांडे, श्यामसिंग खोत, वैभव मलटणकर या पाच इच्छुक उमेदवारांनी आपल्या मुलाखती दिल्या. पाच जणांनी जरी आपल्या मुलाखती दिल्या असल्या तरी मात्र नगराध्यक्ष पदाचा नेमका उमेदवार कोण हे उद्या स्पष्ट होणार आहे आणि या पाच जणांमधीलच एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असेल की एखाद्या नवीन चेहऱ्याला संधी देण्यात येईल हे मात्र उद्या स्पष्ट होईल. तर नगरसेवक पदासाठी तब्बल अडतीस उमेदवारांनी आपल्या यावेळी मुलाखती दिल्या. यावेळी पुणे जिल्हा प्रमुख राम गावडे, जुन्नर तालुका प्रमुख माऊली खंडागळे, उपजिल्हा प्रमुख शरद अण्णा चौधरी, युवा सेना जिल्हा अध्यक्ष गणेश कवडे हे उपस्थित होते. जुन्नर नगर परिषद निवडणुकीसाठी शिवसेना स्वबळावर लढणार की भाजपबरोबर युती करणार याबाबत अजूनही संभ्रम आहे. यावेळी आपल्या आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांची नेमकी काय भूमिका आहे, कशा प्रकारे या ठिकाणी शिवसेनेची रणनीती आहे हे जाणून घेतले आहेत. आपण पाहूया विस्ताराने.
जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. मागच्या निवडणुकीला शिवसेनेने अतिशय मेहनत करून राष्ट्रवादीच्या ताब्यातली सत्ता शिवसेनेने हिसकावून घेतली, मात्र अंतर्गत लाथाळीमुळे पुन्हा ही सत्ता राष्ट्रवादी काँग्रेस गेलेली आहे. शिवसेनेने उमेदवारांची पूर्ण तयारी केली आहे, स्वतंत्रपणे निवडणुकीचं धोरण आखलेलं आहे. माझ्यासोबत शिवसेनेचे खासदार शिवाजीराव आढळराव आहेत. काय त्यांच्या पक्षाची भूमिका आहे, काय धोरण आहे, आपण जाणून घेऊयात. दादा, काय सांगाल?
म्हणून आम्ही भाजपच्या जिल्हाध्यक्षांना प्रस्ताव दिला आहे की जुन्नर शहरामध्ये आळंदीमध्ये आपण युती करायचं, तुमचं काय मत आहे? तर त्यामुळे त्यांच्याशी अजून तशी बोलणी चालू आहेत. उद्या जर बोलणी यशस्वी झाली नाही तर आमचं स्वबळावर लढायची सुद्धा तयारी आहे. आणि आमचे सगळे उमेदवार प्रत्येक प्रभागामध्ये आज मुलाखती घेतल्या, जवळजवळ सदतीस नगरसेवक पदासाठी इच्छुकांच्या मुलाखती झाल्या. शिवाय पाच नगराध्यक्ष त्यांच्या पण मुलाखती झालेल्या आहेत. आणि उद्या परवा भाजपशी चर्चा झाल्यानंतर आम्ही आमचा निर्णय जाहीर करू.
जुन्नर नगरपालिकेची सत्ता नागरिकांनी तुमच्या हाती दिली, मात्र जुन्नर शहराचा विकास तुमची सत्ता असताना विकास झाला नाही. ना रस्ते धड, ना पिण्याच्या पाण्याची सोय, ना कुठला प्रश्न सुटला. शिवाजी महाराजांच्या जन्माने पुनीत झालेलं हे जुन्नर शहर आहे. कसं पाहता याकडे?
कसं म्हणजे आम्हाला सत्ता आल्यानंतर म्हणावा इतका वेळ मिळाला नाही विकास करण्यासाठी.
आम्ही आमच्या परीनं विकासाची पावलं उचलली, केंद्रातून निधी आणण्याचा प्रयत्न चालू केला, काही फाईल मूव्ह केल्या. पद्मावती तलाव शुद्धीकरणासाठी दहा कोटीचा प्रस्ताव तयार करण्याचं काम चालू झालं. केंद्र सरकारच्या माध्यमातून बी एस यू पी किंवा इतर योजनांच्या माध्यमातून काही प्रस्ताव करण्याची तयारी झाली. दुर्दैवानं काही लोकांच्या गद्दारीमुळे, स्वतःच्या वैयक्तिक महत्त्वाकांक्षेमुळे ह्या एकीला तडा गेला आणि शिवसेनेकडे सत्ता राहिली नाही. नंतरचा जवळजवळ तीन वर्षाचा काळ हा राष्ट्रवादीकडे असल्यामुळं, सत्ता असल्यामुळं त्यांनी कुठल्याही प्रकारे केंद्राकडनं निधी आणण्यासाठी आम्हाला विचारणा केली नाही किंवा आम्हाला सहकार्य दिलं नाही, त्यामुळे विकास खुटला असं मला वाटतंय. येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला पुन्हा एकदा बहुमत मिळेल आणि ह्या शहरासाठी पुन्हा एकदा चांगल्या नवीन जोमानं विकास करण्याची जबाबदारी आमची राहील. हे असं असतानासुद्धा जरी सरकार आमचं नव्हतं, सत्ता आमची नव्हती, तरी गेल्या तीन वर्षामध्ये आशाताई बुचके असतील, आमचे नगरसेवक असतील किंवा मी माझा खासदार निधी असेल, अशा माध्यमातून जुन्नर शहरामध्ये बरीचशी कामं आम्ही केलेली आहेत, नाही असं नाही. त्यामुळे कामं झाली आहेत, पण कदाचित आम्ही तसा प्रचार केला नसेल, एवढीच गोष्ट आहे.
दादा, आपण मगाशी म्हणालात की आमची भाजपशी बोलणी चालू आहेत, कदाचित तुमची युती होऊ शकते. जुन्नर शहरामध्ये जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी आपला माणूस आपली आघाडी एक नवीन पक्ष स्थापन केला आहे. ह्या निवडणुकीवर काय परिणाम होऊ शकतो?
आम्ही आता निवडणुकीला आमच्या यंत्रसामुग्री, आमच्या सामर्थ्यानिशी निवडणुकीमध्ये उतरतो आहे. त्यामुळं समोर कोण आहे, कोणाची कसली आघाडी आहे, त्याबद्दल आम्ही कधी विचार केला नाही आणि करणारही नाही. अशा अनेक आघाड्या असतील. आम्ही तर असं थोडी समजतो की आम्हाला आमदारांची आघाडी नसणार आहे, राष्ट्रवादीची आघाडी नसणार आहे, आम्हाला काय कोणी बिनविरोध निवडून देणार नाही. त्यामुळं जी आघाडी असेल आणि जो पक्ष असेल त्याला सामर्थ्य, त्याच्याशी दोन हात करायला आम्ही समर्थ आहोत. आणि शिवसेना नक्कीच ताकदवान आहे ह्या सगळ्या आघाड्या आणि पक्ष यांना स समर्थपणे तोंड द्यायला.
जुन्नर नगरपालिकेच्या दोन अधिकाऱ्यांना जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी मारहाण केली अशी आशयाची पोलीस स्टेशनला तक्रार दाखल झाली आहे. लोकप्रतिनिधी अशा पद्धतीनं वागतात, कसं पाहता याकडं? आपण अतिशय संयमी आहात.
खरं म्हणजे हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. हल्लीचं राजकारण हे खूप जलद गतीनं व्हायला लागलं आहे. झटपट नावलौकिक आणि झटपट प्रसिद्धीसाठी कोणी काही करत असेल, मला ह्या गोष्टी व्यक्तिशः मान्य नाही. आणि मी अधिकारी, मी गेल्या पंधरा वर्ष खासदार आहे. मग अधिकारी खालचा वर्गातला अधिकारी जरी असला तरी आदरानं, म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल जरी असला तर मी त्याला आदरानं साहेब म्हणतो आणि त्याची इज्जत करतो. गेल्या पंधरा वर्षामध्ये माझ्याकडनं असं कधी झालं नाही आणि ह्या पुढेही होणार नाही. कोणी करत असेल तर मला त्याच्याशी काही फारसं देणं घेणं नाही.
खासदार साहेब, बाजार समितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि तुमची युती आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादीबरोबर आपली युती होऊ शकते?
बाजार समितीमध्ये राष्ट्रवादीबरोबर युती नाही आहे. आपल्याला मी स्पष्ट करू इच्छितो की राष्ट्रवादी आणि काँग्रेस अशी युती होती. राष्ट्रवादीचं स्वतंत्र पॅनल बाजार समितीमध्ये होते. राष्ट्रवादीतून बाहेर पडून काही बंडखोरांनी आघाडी केली आणि आमच्याबरोबर त्यांनी युती केली, त्यामुळं बंडखोरांची आघाडी म्हणता येईल. ते काय राष्ट्रवादीच्या चिन्हावर नव्हते, त्यामुळं राष्ट्रवादीबरोबर युती होऊ शकत नाही. मी जर राष्ट्रवादीबरोबर आम्ही युती केली असती तर त्यांचं घड्याळ चिन्ह असतं आणि आमचं धनुष्यबाण असता, पण तसं काही नव्हतं. ही पक्षविरहित आणि ती सर सहकारातली निवडणूक होती. अधिकृत पक्षाचे कार्यकर्ते अधिकृत नव्हते, ते बंडखोर होते.
तुम्ही मगाशी म्हणालात की आमची भाजपबरोबर युती होऊ शकते. भाजपचे नेते जुन्नर शहरात येऊन गेले, कार्यकर्त्यांशी बोलणी केलीत. जर युती झाली नाही तर शिवसेना स्वतंत्रपणे निवडणूक लढणार की पुन्हा कोणाशी युती करणार?
भाजपला आम्ही प्रस्ताव दिलेला आहे आणि मला वाटतं त्यांची इच्छा असावी आमच्याबरोबर युती करायची, कारण हा राज्य पातळीवर निर्णय झालेला नगर परिषदामध्ये शिवसेना भाजप एकत्र लढायची. आम्ही ग्रामीणमध्ये शिवसेना भाजपमध्ये जास्त ताकदवान पक्ष आहोत. आळंदी असेल, जुन्नर असेल किंवा जिल्हा परिषद असेल, आमचं वर्चस्व भाजपपेक्षा कितीतरी पटीनं मोठं आहे. ज्यावेळेला आमचे अठरा जिल्हा परिषद सदस्य होते त्यावेळेला त्यांचे दोनच होते. अशा परिस्थितीमध्ये ह्या नगरपालिकेमध्ये आमची सत्ता असताना त्यांचा एकही नगरसेवक नाही आहे. आळंदीमध्ये आमची सत्ता पाच वर्ष अबाधित असताना त्यांचा एकही नगरसेवक नाही. त्यामुळं अशा परिस्थितीतसुद्धा आम्ही युती धर्म पाळण्यासाठी त्यांना प्रस्ताव दिलेला आहे. ते येऊन गेले, त्यांना वेळ मिळाला नसेल, कदाचित काही कार्यबाहुल्यामुळे ते भेटले नसतील, पण आज उद्याकडं ते नक्कीच संपर्क करतील अशी मला अपेक्षा वाटते. नाही जर त्यांची इच्छा झाली तर आम्ही ऑब्व्हियसली स्वतःच्या ताकदीवर लढायला तयार आहोत.
खासदार साहेब, तुम्ही आज सगळ्यांच्या मुलाखती घेतल्या, उद्यापासून सगळ्या उमेदवारांनी फॉर्म भरायचे आहेत. आपण ह्या उमेदवारांची घोषणा कधी करणार आहात? प्रामुख्याने नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्याची घोषणा कधी होईल?
ॲक्च्युली आमच्याकडं पाच जणांनी मुलाखती दिल्यात नगराध्यक्षपदासाठी. फक्त भाजपची आम्ही वाट पाहतो आहे, त्यांना चर्चेला वेळ मिळाल्यानंतर आम्ही ठरवू. नगराध्यक्षपदासाठी ठीक आहे, कारण नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा शिवसेनेचा असेल हे सर्वश्रुत आहे. कारण समजा भाजपबरोबर जरी युती झाली तरी आम्ही त्यांना विनंती करणार आहे की हा नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा शिवसेनेचा असावा आणि तो राहीलच. पण तरीसुद्धा आज उद्याकडे वाट पाहून उद्या रात्री किंवा परवापर्यंत आम्ही सगळ्यांना उमेदवारी जाहीर करून जिल्हाध्यक्ष असेल, मी असेल, आम्ही सगळे एकत्रितपणे तालुक्यातले पदाधिकारी, आशाताई बुचके सगळे मिळून आम्ही उमेदवारी उद्या किंवा परवापर्यंत जाहीर करू.
खासदार साहेब, राजकारणामध्ये कालचा मित्र उद्याचा शत्रू, परवाचा मित्र होऊ शकतो. या पाच व्यतिरिक्तही दुसऱ्या व्यक्तीला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळू शकते?
आता तसं तर माझ्यासमोर काय दिसत नाही, कोण आहे कोण नाही.
ह्या पाचपेक्षा जर ताकदवान असेल आणि पाचहीपेक्षा जास्त निवडून येण्याची क्षमता जर सहाव्या नवीन व्यक्तीमध्ये जर कोणी असेल तर विचार होऊ शकतो.
पुणे जिल्हा हा शरद पवारांना मानणारा जिल्हा, मात्र त्यांच्यानंतर नाव घेतलं जातं ते खासदार शिवाजीराव आढळराव यांचं. जुन्नर नगरपालिकेची निवडणूक लागल्यानंतर दादा या ठिकाणी ठाण मांडून बसलेले आहेत. कार्यकर्त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं दिशा दिलेली आहे. त्यांचं धोरण अशाच पद्धतीनं चांगलं राहिलं तर जुन्नरची जनता पुन्हा एकदा शिवसेनेला संधी देऊ शकते. कॅमेरामन लक्ष्मण दातकडेसह सुरेश वाणी, आपला आवाज, जुन्नर.
जुन्नर नगर परिषद निवडणुकीमध्ये घडणाऱ्या प्रत्येक घटनेवरती आपल्यावरची नजर असणार आहे. यासाठी सत्ता संघर्ष दोन हजार सोळा हा विशेष कार्यक्रम घेऊन आम्ही आलो आहोत. या विशेष कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांना जुन्नर परिसरामध्ये घडणाऱ्या प्रत्येक घटनेची आम्ही या ठिकाणी सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तेव्हा आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त आपला आवाज. हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.